नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण कच्च्या केळ्यापासून भजी बनवणार आहोत. तुम्ही वेफर्स किंवा फ्राय वगैरे खाल्ले असेल, पण भजी बनवून बघा एकदा तरी, खूप छान लागतात टेस्टला आणि मस्त होतात, इझिली होतात. इथे मस्त असे कच्चे केळे मी कापून घेतलेले आहेत, त्याचे साली वगैरे काढून आणि अशा एक मीडियम ह्याच्यामध्ये स्लायसेस कट करून घेतलेले आहेत. जास्तही पातळही नाही, जास्त जाडही नाही अशा ह्याच्यामध्ये. आणि त्या पाण्यात टाकून ठेवलेल्या आहेत जेणेकरून त्या काळ्या पडू नयेत. आता इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यात टाकलेलं लाल तिखट, हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मस्त असं थोडासा चाट मसाला टाकते, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, त्याचाही एक फ्लेवर खूप मस्त येतो. आणि थोडंसं आपण हा आता चाट मसाला टाकते मी एक पाव चमचाभर. आणि मस्त असं आपण आता खायचा सोडा टाकायचा आहे, थोडासा चिमूटभरच टाकायचा आहे, जास्त नाही. त्यानंतर ओवा घ्यायचा आहे हातावर आणि पाव चमचाभर घेतलेला आहे, तोही हातावर मस्त चुरून टाकायचा आहे ओवा. आणि आता हे सगळे ड्राय इंग्रेडियंट्स आपण मिक्स करायचे आहे चमच्या साहाय्याने आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स असं छान एक थिकही म्हणता येणार नाही, थिनही म्हणता येणार नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली केळी आणून झाली होती 3-4 दिवस, त्याच्यामुळे करायला टाईमच नाही भेटला. आणि नंतर करायला घेतली तर ती बघितलं तर वरती साल वगैरे खूप नरम झाली होती. मी म्हटलं कसं दाखवायचं व्हिडिओमध्ये, आणि काळीही थोडीशी झाली होती साल वगैरे, डाग पडायला लागले होते. मला वाटलं केळ आपलं मस्त असं पिकलं असेल, थोडंसं नरम वगैरे लागायला लागलं, त्यामुळे मला वाटलं पिकलं असेल, पण सोलून वगैरे बघितलं तर नाही, आतमध्ये जसं जसं होतं कच्चं जसं पाहिजे तसंच होतं, म्हणून सोलायचं वगैरे काही दाखवलं नाही. डायरेक्ट मी स्लायसेस कट केले आणि त्यानंतर तेच दाखवले. आणि आता मस्त आपलं बॅटरही तयार आहे, आपली कच्ची केळीही कापं तयार आहेत. आता इकडे एका साईडला मी तेलही तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता आपण कच्च्या केळीचे स्लायसेस पाण्यातून निथळून घ्यायचे आहेत आणि बॅटरमध्ये टाकायचे आहेत. एका वेळी जेवढे राहतील तेवढे काढून घ्यायचे आहेत. मस्त असं कोटिंग करायचं, तुम्ही इथे पाहू शकता छान असं थोडंसं थिक करायचं बॅटर, एकदमही जास्त नाही, म्हणजे कोटिंग छान यायला पाहिजे त्यासाठी थोडंसं थिक करायचं. जास्तही पातळ केलं तर मग खूपच ते कोटिंग लागलं ना लागलं सारखं होतं. त्यामुळे आता इथे मस्त असे एक एक पीस मस्त डीप करायचे आहेत दोन्ही साईडने प्रॉपर, आणि नंतर तेलात सोडायचे आहेत. एका वेळी कढईमध्ये किंवा तेलामध्ये जेवढे राहतील तेवढे पीसेस तुम्ही टाकू शकता. इथे माझे 4-5 पीस राहत आहेत त्यामुळे तेवढे टाकते आहे. मस्त जास्त टाईमही लागत नाही आणि जास्त मोठे मोठे पीस केला तर आत बाहेरून मस्त शिजले जातील किंवा छान क्रिस्पी वगैरे होतील, व आतून कच्चं केळं आहे जर ते शिजलं जाणार नाही, त्यासाठी आपण लो टू मीडियम फ्लेमवरच आपण फ्राय करायचे आहेत. आणि जास्त बारीक पातळही नाही आणि मोठेही जाड जाड असे स्लायसेस कट करायचे नाही आहेत कच्च्या केळ्याचे.
मस्त एका साईडने शेकत आलं की पलटून घ्यायचं आहे. असं चालटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून काढायचे आहेत आपले कच्च्या केळ्याचे भजी. खूप छान होतात हे पकोडे, तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त ते तुम्ही पाहू शकताय ना, कोटिंग मस्त फुलली गेलेली आहे. छान बाहेरून मस्त असं क्रिस्पीनेस येतो आणि आतला जो कच्चा केळा आहे तो इतका सॉफ्ट होतो ना आणि खायला याची मजा खूप वेगळीच लागते. त्यामुळे नक्की तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा. मस्त इथे तुम्ही पाहू शकता आलटून पलटून मस्त झालेला आहे. आणि आता अशा पद्धतीने आपण छान कलर आलेला आहे, गोल्डन कलर. आता आपण इथे काढून घेऊया. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा आपण असंच चाय पकोडे वगैरे खातो तेव्हा अशा पद्धतीचे वेगळे थोडेसे कांदा भजी बटाटा भजीपेक्षा थोडेसे वेगळे असे खायचे असतील तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता अशा पद्धतीने. आता मी सगळे भजी इथे कच्च्या केळ्याचे तयार करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. सर्विंग प्लेटमध्ये काढते आहे. मस्त असे सर्व केलेले आहेत आणि हा आहे याचा आता फायनल लुक, तुम्ही पाहू शकताय. मस्त वाटत आहेत ना आणि झालेही तितकेच सुंदर होते. आता हे तुम्हाला कट करून दाखवते. मस्त इझिली कट झालेले. आतमध्ये बघा तुम्ही प्रॉपर शेकला गेलेला आहे केळं. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांनाही नक्की बनवून घाला, त्यांनाही खूप आवडतील अशा पद्धतीने तुम्ही बनवून दिलात तर. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. आणि भाजी वगैरे तर आपण कच्च्या केळ्याची करतोच ना, किंवा वेफर्सही खातो आपण तळलेले, त्याच्याविषयी थोडासा एक वेगळा प्रकार म्हणून मस्त असे भजी इथे तयार आहेत. आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.